ओझा त्याच्या मुखी घालिते ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे हे सावळ्या, नाही काही उणे. ही चोरी आहे. हो, सुंदर ते बोते की ओव्या गाऊ कौतुके तू एरे बा विठ्ठला. त्या चित्त चोरीले नंदाच्या नंदने परमात्म्यानं घर सोडलं नाही जनाबाईचं. त्या चोराच्या प्रेमात पडली. आपणही त्याच्या प्रेमात पडलो तर कल्याणच आहे, पण त्या चोराच्या प्रेमात न पडता काळ नावाच्या चोराला जर आपण सापडलो तर तो काही आपला ऐकत नाही. प्रपंचात आपण इतके मग्न आहे, व्यस्त आहे, तसं तर व्यस्त असलं पाहिजे, पण निदान आपल्या मृत्यूचं स्मरण ठेवून आपण कार्य केलं पाहिजे. ज्या दिवशी तुमची माझी प्रेत यात्रा या गावातून निघेल त्या दिवशी एक दोन सुवासिनीनं डोक्यावरती पदर घेऊन तुमच्या प्रेताकडे मढ्याकडे पाहून म्हणावं, जावो पाटील जा, काका काय उपकार केले तुम्ही या गावावर. अहो तुम्ही जोपर्यंत हयात होता तोपर्यंत गावात पोलीसची गाडी आली नाही हो. गाडी आली तरी ताकदीनं तुम्ही बस स्टँडवर उभं राहून सांगायचे पोलिसांना, मागं निघा साहेब, गावात यायचं असेल तर चहा पाण्याला यायचं. पाटील वाद झाला तुमच्या गावात, उद्या ना वाद झाला तर आमच्या गावातला वाद मिटवण्याची ताकद आमच्या बापदाद्याने आमच्या मनगटात दिली, तुम्ही निघा. ही पर्वतासारखी सिंहासारखी माणसं राहिली नाही गावात. म्हटलं पाहिजे एखाद्या पोरीनं, जा जा, तुम्ही नरकात जाणार नाही काका, तुम्ही स्वर्गात गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गावातल्या वराती दारूच्या बंद केल्या, दारूची दुकानं बंद केली, आपसापसातले वाद मिटवले, गुन्ह्या गोविंदानं गोकुळासारखं वातावरण या गावात निर्माण केलं. काका जो तुमचा विरोधक होता त्याला सुद्धा तुमच्यावर प्रेम करायला तुम्ही भाग पाडलं. इतकं छान सुंदर अप्रतिम कर्तृत्व तुमच्या कार्यातून दिसून आलं. तुम्ही कोणाचा द्वेष केला नाही काका, कोणाचा मत्सर केला नाही. म्हणावं कधीतरी, हे जीवन आहे. तुम्ही जिथं आहात तिथे इतकं सुंदर कार्य करायचं की जगानं आपलं कौतुक केलं पाहिजे, आपल्या गैरहजेरीत सुद्धा आपली चर्चा झाली पाहिजे. समोर तर माणसं कोणाचंही वर्णन करतात, पण आपण निघून गेल्यावर माणसाने म्हटलं पाहिजे, नाही नाही माणूस तो आहे.
इथं माणसं जवळ राहता आणि वेळ आली ना बरोबर आपला खेळ करता. केले हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसाने माझाच घात केला. संकेत गारव्याचे आले निघून गेले, संसार राहिलेला मी विस्तवात केला. केले हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसाने माझाच घात केला. अरे तुझाच घात करणारी तुझ्याजवळ राहतात, तू काय विश्वास ठेवतोय? इथं वेळ आली ना बरोबर लोकांनी कातर लावली, काळ वेळ लागत नाही त्याला. तू या सगळ्या लोकांमध्ये राहून परमात्म्याचा विश्वास संपन्न कर. पुणे जिल्ह्यात जन्माला आला ना, या पुणे जिल्ह्याचं 3 लोकांकडे मालकत्व आहे, त्यांचा विश्वास संपादन कर. पहिलं मालकत्व आहे ज्ञानोबारायांकडे, दुसरं मालकत्व आहे तुकोबारायांकडे आणि तिसरं मालकत्व आहे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांकडे. या जिल्ह्याचे या प्रांताचे मालकच तिघे. त्यांच्या उपकारात जीवन जगायचं, त्यांच्या कृतज्ञतेत जीवन जगायचं, बाकी काय? इथं सगळी माणसं स्वार्थानं जीवन जगणारी जन्माला यायला लागली माझ्यासहित. तळमळ नाही. तुम्ही जर पाहिलं महाराष्ट्राचं निरीक्षण केलं, अशा अनेक तालुके महाराज जिथं आज सुद्धा दुष्काळ आहे. श्रावणात टँकर चालू होते पाण्याची, पण नाही कुठे काय शेतकऱ्याकरता. आजही बऱ्याच भागात शेती करता रात्रीच लाईट आहे. खरं बोललं तर सोमतो लोकांना ते. अरे दारुड्या पोरगा 10ला घरात लागतो, 10 वाजेला दारू पिणारा घरात यावं वाटतो. आमची माय आमच्या बापाच्या हातात 12 वाजता बॅटरी देते रे, 12ला रात्री. आमच्या बापाचा जीव नाही, आमच्या बापाचा प्राण नाही, किंमत नाही त्याच्या जीवनाला, त्याला मुलं नाही.
का रे वाटत नाही त्याच्या पोराबाळांना की त्याची पोरं मुंबईला पुण्याला शिकावी, मोठी व्हावी? नीतिमत्ता संपत चालली, गरीब अधिक गरीब होत चालला आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालला. आपल्या देशातलं राजकारण सुद्धा ठेकेदारीचं झालं. रागवू नका, हे सत्य आहे. अहो 2 वर्षात रोड खराब झाला तुमचा, सिमेंट चांगलं निघालं नाही. 392 वर्ष झाली मित्रा, माझ्या राजाच्या किल्ल्याला दगड पडला नाही रे, आणि तुझं बरं सिमेंट 2 वर्षात खराब झालं. देखा रोड चांगला बनवायला सिमेंट चांगला लागत नाही, नीतिमत्ता सुद्धा चांगली लागते. इथं एखादं काम निघालं त्यावेळेला मला किती उरतील याचा विचार सुरुवातीला होतो. मी एखादं काम मंजूर केलं तर ते कोणाला दिलं पाहिजे हे काम मंजूर करायच्या अगोदर ठरतं, तेव्हा या देशात काम मंजूर होतात. इथं गरजेनं माणसं तुमच्या साथीला येत नाही, स्वार्थानं माणसं तुमच्या साथीला यायला लागली. ज्ञानोबारे तुकोबारे ज्या अर्थी समाज वाचत नाही त्या अर्थी दुर्गती होणार देशाची, राज्याची. त्याला समाजाची सेवा करायची, स्वतःचा उद्धार करायचे, त्याला गाथा आणि तुकोबारायांची गाथा आणि ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी दोनच ग्रंथ तारू शकतात, वाचवू शकतात. माणसं लाज वाटतं वाचायला, वाचत नाही. किती बघा ना तुम्ही, सुज्ञ समाज आहे काही, त्यांची पिढी पहा आणि आपली पिढी पहा. 12 बलुतेदाराची 18 पगड जातीची पोरं पहा. तुम्ही मला दाखवा 4 तास बँडवर नाचणार मारवाडी समाजाचं पोरग दाखवा, तुम्ही म्हणाल ते हरेल मी. 4 तास बँडवर नाचते मारवाडी समाजाचं पोरग शोधून सापडणार नाही. मी 30% मारवाडी समाजाच्या गावात राहतो. दाखवा 4 तास बँडवर नाचणार ब्राह्मण समाजाचं पोरग शोधून सापडणार नाही. मी आपले दाखवतो तुम्हाला. मारवाडी समाजाचं 23 वर्षाचं पोरग रिकामं फिरतंय असं जर तुम्हाला दिसलं चित्र तर आश्चर्य असेल त्या पृथ्वीवरच. तो फुटाने विकेल, तो कामाला राहील, पिशव्या भरेल किराणा दुकानावर, रिकामा नाही. आपला बाप 5ला उठतो आणि आपलं पोरगा 8ला उठतं. कशी लक्ष्मी नांदायची आपल्या घरात? कष्ट संपले, नीतिमत्ता संपली, आचार संपला. अहो शिव्या द्यायला लागलं दुकानात तरी ते ऐकून घेतात. त्यांचं पोरग म्हणतो, पप्पा ये मेरे को गाली दे रहा, अपनी दुकान में आके गाली दे रहा, पप्पा इसको समझाओ तुम, ये गाली दे रहा. आता ते तरुण रक्त, तरी त्याचा बाप म्हणतो then they then दे, पप्पा गाली दे रहा ना, अबे then then बे, उसका खेत है ना गांव के बाहर रोड पे 2 एकड़ रुकना जरा, पेट्रोल पंप डालना उस पे HP का. तो 2 वर्षानं जमीन विकणार आहे आणि ते आपल्याला घ्यायची आणि तुला पेट्रोल पंप टाकून द्यायचं, ही दूरदृष्टी आहे त्यांना.
आपल्याला देऊ द्या बरं एखाद्याने शिव्या, आपली अख्खी भावकी त्याच्या दारी, आमच्या पोराला शिवी दिली तू. का रे, हा कर्जबाजारी झालता तुझ्या भावकीतला, त्याच्या पोरीचं लग्न केलं तेव्हा नाही आठवली तुला भावकी, आता बरी दांडकं घ्यायला भावकी, मारामार करायला आपली भावकी पुढं, आणि एखादा कर्जाच्या डोंगरात अडकला बिचारा, त्याला आपली भावकी वाचवत नाही. कुठे गेली विचार? कीर्तन ऐकल्यानं आपला उद्धार होणार नाही. त्या कीर्तनातलं दुसरं नाव आहे परिवर्तन. आपण परिवर्तनवादी झालो पाहिजे. आपल्या जगण्यात दररोज काहीतरी बदल झाला पाहिजे. माझ्यातले दुर्गुण, माझ्यातला वाईट विचार, माझ्याकडला स्वार्थ, माझ्याकडचा क्रोध, माझ्याकडचा काम मला आवरता येतो का, याची प्रयत्नाची पराकाष्ठा म्हणजे कीर्तन आहे. 2 तास कानाचं मनोरंजन म्हणजे कीर्तन नाही. लाखो रुपयाचा खर्च होतोय दररोज. हा आपल्या बापदाद्याचा रुपयान रुपया कष्टाचा आहे, मनोरंजनाकरता खर्च करायचा. 46 वर्ष ज्या महात्म्याने आपल्या आजोबांची सेवा केली त्या घरात संस्काराचा वसा वारसा असेल म्हणूनही चाललंय ना. सहज घडतं का काही? घेऊन जावं काहीतरी वाटेल ते. कीर्तनाला यायचं असेल तर इंटरनॅशनल भिकारी बनूनच आलं पाहिजे. कीर्तन करणाऱ्याने इंटरनॅशनल भिकारी अवस्थेत कीर्तन केलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दर्जाची भिकारी आपण, नुसती भिकारी नाही. ज्ञानोबारींच्या ज्ञानेश्वरी पुढे काय आपलं दिव्य ज्ञान चमकवायचं, काय का ते पुढे आपलं ज्ञान सांगायचं? आपलं ज्ञान म्हणजे अज्ञान लपवणारं ज्ञान, ते काय उद्धाराला येणारं ज्ञान आहे? एका माणसाला सहज विचारलं तुमचं इंग्रजी कसं काय, तो म्हणे आपलं इंग्रजी खूप तयार आहे महाराज. म्हटलं ते समोर रमेश भाऊ उभे, त्यांना बोलवा बरं. तो उभा राहिला आणि त्याने आवाज दिला, रमेश कमी here. लगेच रमेश जवळ आला. म्हटलं तुमचं इंग्रजी खरंच तयार आहे. आता म्हटलं बोलावलेल्या रमेशला इकडून तिकडे पाठवा. त्याला बोलवायचं माहिती होतं पण पाठवायचं माहिती नव्हतं, पण डोकेबाज होता, बहुतेक पुणे जिल्ह्यातला असावा. जिथं रमेश उभा होता तिथं तो बहादर गेला. तिथून रमेशला म्हणतो, रमेश कम here. हे आपलं ज्ञान आहे. अज्ञानावर पांघरून घालणार आपलं ज्ञान आहे. उद्धाराचं कुठं ज्ञान आहे? जागा रे माझ्या भावांनो. तुकोबारे म्हणतात, भाऊ म्हटलं तुकोबारे, काय महाराजांचं अंतःकरण मोठंच आहे. आपण तुकोबारांच्या भाऊ होण्याच्या पात्रतेचीच नाही, पण तरी आपल्याला भाऊ म्हणतात. आपला भाऊ दारुड्या निघू द्या, आपण म्हणू आपल्या भावाला भाऊ. अरे सक्का भाऊ म्हणतो, इथून तुझा माझा संबंध तुटला, तू नीट वागत नाही ना, आपल्या वडिलांचं नाव घालवतो ना, इथून तुमचा माझा संबंध संपला, तू असं समज तुझा भाऊ तुला मेला. हे वाक्य आहे आपल्या पाठ.
काहीच संबंध नसताना तुकोबाराय आपल्याला भाऊ म्हणतात, आणि असलेला संबंध असताना एखाद्याचं वागणं आपल्याला आवडलं नाही तर आपण त्याच्याशी नातं तोडतो. तुकोबारायांचं मन किती मोठं असेल महाराज. अहो पिणाऱ्या माणसाला कोणी माझं म्हणत नाही, तरी संतांनी माझं म्हटलं. अरे जाऊ द्या, तो वाईट नाही, त्याला लागलेलं व्यसन वाईट आहे. एक वियोगी नावाचे संत झाले राज्यात, त्यांनी तो भजन लिहिलं. दारू पिणारा दिसला आणि ते म्हटले रे बाबा, लोक त्याला मारत होते, त्यांनी भजन लिहिलं. हे थांब जरा दारूवाल्या, थांब जरा दारूवाल्या, बोल गड्या रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला, हे हिंदूच्या राजसा तू सोड रे हिला, सोड रे हिला, कशी नाही जनाची मनाची, हो कशी नाही, कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे. कोण म्हणतंय बाबाशिवाय? तुम्ही माझ्या आहात म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. तुकोबाराय म्हटले या जगाचं हे जग लयाला जरी गेलं तरी मला काय, पण माझ्याकडून ते पाहावणार नाही. तू माझा ऐका. आता जागा रे बाईनू जागा, चोर निजल्या नाडोनी भागा. जो संतांचा ऐकतो त्याला सर्वतोपरी परमेश्वर मदत करत असतो. ज्ञानोबाराय तुकोबारायांचं ऐकून जीवनाचं वाटोळ झालं असा माणूस ऐकायला वाचायला सुद्धा मिळत नाही, मिळत नाही. 5-7 मिनिटात थांबतोय, ऐका. आमचे एक दत्तूजी महाराज.